पोलादपूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वाकण हद्दीतील खांबेश्वरवाडी येथे राहणाऱ्या शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या म्हामूण जोगिलकर यांच्या गुरांच्या गोठ्याला दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास वणव्यामुळे आग लागली. ग्रामस्थांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती जोगिलकर यांना दिली. मात्र घरापासून साधारणतः 500 ते 600 मीटर अंतरावर गुरांचा गोठा असल्याने वणव्यामुळे लागलेल्या आगीत जोगिलकर यांच्या गोठ्यात असणाऱ्या 2 गायी, 2 वासरं, 3000 पेंडे जळून खाक झाले. यामध्ये अंदाजे 2 ते 2.5 लाखांचं नुकसान झाल्याचं एका खाजगी वाहिनीला दिलेल्या सदृश्य बाईटमध्ये जोगिलकर कुटुंबियांनी सांगितलं. आपल्या गोठ्यातील गुरांना पोटच्या पोरांसारख्या सांभाळणाऱ्या जोगिलकर कुटुंबियांनी गोठ्यातील गुरं डोळ्यासमोर जळताना पाहून एकच हंबरडा फोडला. काळानं घात केला. ज्या गायींच्या दुधावर घरात उत्पन्न येत होतं त्याच गायींची डोळ्यासमोर राख झाली. त्यामुळे या कुटुंबियांवर आर्थिक संकट निर्माण झालं असून समाजातील दानशूर व्यक्तींनी म्हामूण जोगिलकर यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचं आवाहन कोकण टाइम्स वाहिनी करत आहे. मागील काही वर्षांपासून पोलादपूर तालुक्यासह रायगड जिल्ह्यात वणव्यांचं प्रमाण वाढतंय. डिसेंबर महिना उजाडला की ही संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये आगीचे लोट पाहायला मिळतात. मात्र सातत्याने लावणाऱ्या वणव्यांच्या भक्ष्यस्थानी वनसंपदा, झाडे, सरपटणारे प्राणी सापडत असल्याने सदरचे प्रकार थांबवावे यासाठी वणवा विरोध कायदा अंमलात आणला गेला. मात्र याची अंमलबजावणी हवी तशी झाली नसल्याने आणि कायद्याचं भय उरलं नसल्याने वणव्याच्या प्रकारात वाढ होताना दिसून येते. 1927च्या वणवा विरोधी कायद्यामध्ये बदल होत गेलेत. सुधारित कायद्यात 2 वर्ष शिक्षा आणि 5,000 रुपये दंड करण्यात आला आहे. शासनानं वणवा विरोधी कायद्यासाठी स्थानिक पातळीवर जनजागृतीसह कडक अंमलबजावणी करणं अनिवार्य ठरलं आहे. Bureau report, Konkan Times News, Poladpur, Raigad.
अत्यंत दुःखद अशी घटना आज इथं घडलेली आहे आणि हे आमच्यासाठी काही नवीन नाहीये. दरवर्षी पोलादपूर तालुक्यामध्ये अगदी डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये सर्व पोलादपूर तालुक्यामध्ये सगळे डोंगर जळून खाक होतात. म्हणजे मार्च महिन्याची होळी लागायच्या आधी जवळजवळ तालुक्याच्या ह्या डोंगरांवरती होळी लागलेली आपण दरवर्षी बघितलेली आहे. आणि दरवर्षी तुम्ही पत्रकार बांधव पण दरवर्षी कोणते नाही कोणती कोणत्या नाही कोणत्या गावातील गोठा जळाल्याची, त्याच्यामध्ये कोणाचे म्हैस, कोणाचे गाय, बैल, वासरू काही नाही काही जळल्याची तुम्ही दरवर्षी बातमी पण बनवता. हे तुमच्या आमच्यासाठी नवीन नाहीये. परंतु या आजच्या युवा पिढीला आणि इथं पोलादपूर तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये असणारे सगळी ही वयोवृद्ध मंडळी, आज पोलादपूर तालुक्यामध्ये युवा मंडळी खूप कमी आहे आणि इथं वयोवृद्ध मंडळी अधिक आहे.
तर माझी कळकळीची विनंती आहे सर्वांना की आपण इथं दोन दुभत्या गायी आणि त्यांची दोन दूध पिणारी वासरं ही या वनव्यामध्ये, या आगीमध्ये जळून खाक झालेली आहे. इतर नुकसान काय असेल ते भरून निघेल, गोठा आहे त्याचं काही नुकसान असेल ते भरून निघेल, शासन त्याला काही भरपाई देईल, पेंढा जळाला आहे त्याची काही भरपाई देईल. पण ही जी मुकी जी जनावरं आपल्याला दूध देणारी जनावरं जी आता इथं मृत्युमुखी पडलेली आहेत, ती आपल्याला परत त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या वेदना अतिशय दुःख देणाऱ्या असतील. ते एका शेतकऱ्याला हे अक्षरशः म्हणजे त्याच्या डोळ्यातून पाणी येईल अशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे आणि विदारक चित्र या तालुक्यासाठी. आणि या तालुक्याचं हे जे भविष्य आहे, हे भविष्य या अशा वणव्यांमुळं निश्चित वणवा लागल्यानंतर ज्या डोंगरांवरती ज्या पद्धतीने ह्या डोंगरावरती जे काळी राख होते डोंगराची, तशी भविष्यामध्ये या वणव्यांमुळं या पोलादपूर तालुक्याची आहे ना भविष्यामध्ये होळीसारखं विचित्र असं दृश्य या तालुक्यामध्ये होणार आहे. त्या वणव्यांमुळे अनेक म्हणजे दरवर्षी शेतकऱ्यांच्या फळबागा जात आहेत, शेतकऱ्यांचे गोठे जात आहेत, जनावरं जात आहेत. दरवर्षी या वणव्यांमुळे तापमान वाढत चाललेलं आहे. त्याच्यानंतर पाण्याचे प्रश्न जे निर्माण होत आहेत, पाण्याची पातळी सुद्धा खाली गेलेली आहे. असे बरेच अनेक प्रश्न यामध्ये जे जुने शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या मनामध्ये ज्या काही चुकीच्या भावना आहेत की वणवा लावल्यानंतर पुढच्या वर्षी ते गवत चांगलं येतं किंवा गवत चांगल्यानंतर जनावरांना लवकर चारा तयार होतो, या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत, चुकीचे समज आहेत शेतकऱ्यांचे. हे चुकीचे समज दूर आपल्यासारखे युवांनी केले पाहिजेत. त्यानंतर प्रशासनाने याच्याकडे कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे. या वणव्यां विरोधी जे काही गोष्टी आहेत, काही कायदे आहेत, ते लवकरात लवकर इथं आणले पाहिजेत आणि अंमलबजावणी करणं गरजेचं आहे.